शिवसेना ठाकरे गटाचे तालुका प्रमुख आणि शिंदे गटाचे तालुका प्रमुख एकत्र. शिवसेना ठाकरे गटाचे RATNAGIRIचे नूतन तालुका प्रमुख शेखर घोसाळे यांचं शिवसेना साळवी स्टॉप शाखा क्रमांक 1 या शाखेत जंगी स्वागत करण्यात आलं. शिंदेंच्या शिवसेनेत गेलेले माजी तालुका प्रमुख प्रदीप साळवी हेही बसतात, याच शाखेत बसतात. नव्याने शिंदे गटात सामील झालेले प्रदीप साळवे यांनीही शेखर घोसाळे यांचं स्वागत करत अभिनंदन केलं. त्यामुळे आता एकाच शाखेतून दोन्ही शिवसेना नेते आपापल्या पक्षाचं कामकाज करणार आहेत. दोघांनीही आपल्यात कोणताही वाद नसल्याचं स्पष्ट केलं आहे. त्यामुळे RATNAGIRIत आता शिवसेना दोन परंतु शाखा एकच असं चित्र दिसून येत आहे. महाराष्ट्रातील अनोखं उदाहरण RATNAGIRIमध्ये पाहायला मिळत आहे.
आज तुम्ही तालुका प्रमुख पदाचा कार्यभार घेतल्यानंतर शाखेत आलात, जंगी स्वागत झालं. तुमचे एकेकाचे सहकारी बंडाशेठ साळवी यांनी देखील तुमचं इथे येऊन स्वागत केलेलं आहे. काय सांगाल एकूणच या तुमच्या दोस्तीविषयी आणि एकेतले शाखेतल्या या मैत्री संदर्भात?
माझे ते सहकारी नव्हे आहेत, माझं ते त्यांचं मोठ्या भावाचं नातं आहे. सहकार्य कसं मित्र लांबचे असतात, पण माझ्या मोठ्या भावासारखे ते आहेत, एवढं मी समजतो.
दोघे एकाच शाखेतून आता पुढे दिसणार.
महाराष्ट्रामध्ये असं होतं की वेगवेगळे पक्ष शाखेसाठी भांडताना पाहायला मिळतात, पण RATNAGIRIत हा वेगळा आदर्श पाहायला मिळतोय. मित्रासाठी एक मित्र या ठिकाणी भेटायला आलाय, काय सांगाल?
तुम्ही लोक म्हणत होतात की त्यांनी दावा केला, असं काही कोणी केलेलं नाही. ते म्हणत नाही बाबा माझी शाखा, मी नाही म्हणत आहे मी माझी शाखा आहे म्हणून. ह्या जनतेची शाखा आहे आणि ह्या जनतेचं काम करण्यासाठी ह्या आम्ही ह्या शाखेत बसणार.
दोघे एकत्र दिसणार.
दोन वेगवेगळे राजकीय पक्ष असून सुद्धा जनतेचा प्रश्न सोडवण्यासाठी तुम्ही पण या शाखेने बसणार का?
हो, नक्की.
काय नेमका स्ट्रॅटजी प्लॅन असेल या शाखेसंदर्भात?
यावेळी ठरवू.
त्यावेळी ठरवू ना, योग्य वेळी.
पण दोन वेगवेगळ्या पक्षाचे लोक या ठिकाणी येऊन शाखात बसणार एवढं नक्की?
दोन्ही शिवसेनेचे.
हो हो, बंड्याशेठ तरी बसणारच ना.
दोन्ही शिवसेना आणि तुम्ही पण.
हो,
वाद कोणतेही नाही.
वाद कुठलेच नाही आमची आणि होणार पण नाही.
नाहीत आणि होणार पण नाहीत.
बंडे साहेब, एक महाराष्ट्रामध्ये एक वेगळं उदाहरण पाहायला मिळतंय. तुम्ही सुद्धा या ठिकाणी उबाठाचे माजी तालुका प्रमुख होतात. अशा वेळेला असून सुद्धा पक्षातले मतभेद विसरून दोस्तीचा एक अनोखा पायंडा तुम्ही पाडलेला पाहायला मिळतोय. काय सांगाल? शुभेच्छासाठी तुम्ही घोसाळे शुभेच्छासाठी खास इथे आलात.
मी कालही बोललो होतो, आजही तुमच्यासमोर बोलणार की राजकारणाच्या पलीकडची जी दोस्ती आहे, दोस्ती जी ज्यावेळी व्यवस्थित असते तेव्हा राजकारण पण सगळं व्यवस्थित होतं. शेखर घोसाळे जवळजवळ 30 वर्षापासून जे माझे दोस्त आहेत, आज ते शिवसेनेचे तालुका प्रमुख झालेत, मी शिवसेनेचा माजी तालुका प्रमुख आहे. हे तुम्हाला एकच फक्त गोष्ट सांगणार आहे, या तालुक्यामध्ये जेवढे तालुका प्रमुख होते त्यांचे मातोश्रीवरून आदेश येऊन त्यांना बाजूला करून वेगवेगळे तालुका प्रमुख झाले. असा एकमेव मी तालुका आहे, तालुका प्रमुख आहे की मी शिवसेनेच्या तालुका प्रमुखाचा राजीनामा देऊन मी बाजूला केलेला आहे. त्यामुळे शेखरला तालुका प्रमुख होण्यापूर्वी बंड्या साहेबांनी शुभेच्छा दिल्या होत्या की नाही हे फक्त त्या शेखरच्या तोंडातून फक्त तुम्ही ऐका. शेखर काली दोस्त होता, आजी दोस्ती आणि उद्या माझा दोस्त राहणार.
दोन वेगवेगळ्या पक्षांचे वेगवेगळे पदाधिकारी याच एका आणि या शाखेला ऐतिहासिक महत्व आहे, कारण बाळासाहेबांच्या कारकिर्दीमध्ये शाखा सुरू झालेली होती.
शाखेतून.
दोन्ही पक्षाचे नेते या ठिकाणी एकत्र बसून लोकांचे प्रश्न सोडवणार का?
100%, 100%. दोघांची एक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असेल, एक शिवसेना असेल, दोघांचा जर अर्थ एकच केला तर प्रत्येक गोष्टीमध्ये, प्रत्येक वाक्यरचनामध्ये शिवसेना शब्द आहे, चार अक्षरी. त्यामुळे दोन्ही आम्ही एकत्र आहे. जरी ते त्यांच्या मनाने वेगळे असतील, मी माझ्या मनाने वेगळा असेल राजकीय दृष्ट्या. त्यामुळे आम्ही कोणी वेगळे नाही. जे राजकारण करण्यापेक्षा आम्ही जनतेचं समाजकारण ह्या शाखेमध्ये बसून करणार.